Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग एक. बाबा, अशी काळजीनं हाक मारत सारा आपल्या छोट्या दुमजली घराच्या पायऱ्या उतरून खाली आली. बाबा, तू कुठे आहेस? मॅडीनं घराच्या आजूबाजूला शोधायला सुरुवात केली. बाबाला शोधून शोधून सारा आणि मॅडी घामाघूम झाले होते. तेवढ्यात त्यांची आई मिला तिथे आली. मी सगळ्या शेजाऱ्यांकडे बघितलं, पण बाबा नाहीये कुठेच आणि त्याला कोणी बघितलेलंही नाहीये. मुलांना हे सांगताना मिलाला रडू आवरत नव्हतं. सारा आणि मॅडीनं तिला मिठी मारली. त्यांनाही खूप रडावंसं वाटत होतं. सारा आणि मॅडीचा बाबा रे गेल्या आठ तासांपासून हरवला होता. घरातून बाहेर पडताना आपण कुठे चाललो आहोत, कधी परत येणार आहोत हे रेनी कोणालाच सांगितलं नव्हतं. ते सगळेजण राहत असलेल्या ड्वार्फ टाऊनमध्ये शोधाशोध करूनही रेचा काही पत्ता लागला नव्हता. शिवाय ही सगळी शोधाशोध संपेपर्यंत रे आपणहून घरी परतही आला नव्हता. मी पुन्हा अंकल ओरीकडे जातो आणि बाबा तिथे आलाय का ते बघतो. सारा, तू घरीच थांब. अंकल ओरी बाबाचे बेस्ट फ्रेंड आहेत. बाबा कितीतरी वेळा बाहेरून येताना त्यांना भेटून येतो. त्यांना काही समजलंय का बघून येतो परत. असं म्हणत मॅडी घरातून निघाला. पुढच्या काही क्षणातच तो अंकल ओरींच्या छोट्या झोपडीबाहेर पोचला. बाबा घरी न येण्याचा सगळा राग त्या दरवाजावरती काढत त्यांनी जोरात दरवाजावरती थाप मारायला सुरुवात केली. आलो आलो आलो, काय गडबड आहे, असं म्हणत अंकल ओरींनी दरवाजा उघडला. दारात घामाघूम झालेला आणि काळजीनं वैतागलेला मॅडी बघून नेमकं काय बोलावं हे अंकल ओरींना समजेना. शेवटी मॅडी म्हणाला, आम्हाला बाबा अजून सापडलेला नाही. आम्ही सगळीकडे शोधलो. कदाचित घरी येताना तो तुमच्याकडे आला असेल असं वाटून मी पुन्हा बघायला आलो. मॅडी, अरे जर रे इथे आला असता तर मी त्याला लगेच तुमच्या घरी घेऊन आलो असतो. त्याला काही झालं तर नसेल ना? कारण ओगर तर सगळीकडे आहेत. त्यांचा आकार एकतर भयंकर मोठा असतो आणि त्यांच्या जाडजूड हातात
Sample complete. Ready to continue?